लक्षात असू द्या, पंचायत राजमध्ये आपले जवळजवळ सर्व व्हिडिओ झाले. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे कॅन्टोन्मेंट बोर्ड असतात, कॅन्टोन्मेंट बोर्ड याला छावणी मंडळ असे बोलतात. काय म्हणतात? छावणी मंडळ असे बोलतात. मी तो एक मुद्दा क्लिअर करतो आणि त्याच्यानंतर बँकिंग क्षेत्र प्रणाली तो एक मुद्दा याच्यात ऍड करून देतो. लक्षात असू द्या मित्रांनो, लक्षात असू द्या. जर आपल्या छावणी मंडळात जर विचार केला, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील मिलिटरीमध्ये होते, तर मिलिटरीमध्ये असताना ते त्या ठिकाणी सरळ सरळ सुभेदार म्हणून होते. सुभेदार म्हणून असताना त्या ठिकाणी त्यांनी मऊ या ठिकाणी, काय आहे? मऊ या ठिकाणी Maharashtra Engineering Headquarters of Wars आपल्या भारतामध्ये पहिलं छावणी मंडळ स्थापन केलं 1818ला. त्या 1818ला छावणी मंडळ स्थापन केल्यानंतर त्याच्यानंतर साधारण 1924ला छावणी मंडळासंबंधी एक कायदा बनवला आणि त्याला नाव दिलं इंडियन कॅन्टोन्मेंट बोर्ड ऍक्ट 1924चा. कधीचा? 1924चा. त्या ऍक्टनुसार जर साधारण जर बघितलं, आपल्या भारतामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्ड किंवा छावणी मंडळ स्थापन करण्याला सुरुवात झाली. ही कॅन्टोन्मेंट बोर्ड किंवा छावणी मंडळ स्थापन करण्याला सुरुवात झाल्यानंतर साधारण जर बघितलं तेव्हा आपल्या भारतामध्ये फक्त आणि फक्त 32 छावणी मंडळ होते. कालांतराने छावणी मंडळाची संख्या वाढली. सध्या आपल्या भारतामध्ये 62 छावणी मंडळ. किती आहे? 62 छावणी मंडळ आहे. त्यापैकी सर्वात जास्त छावणी मंडळ जे आहे ते मध्य प्रदेश नावाच्या राज्यामध्ये आहे. त्या राज्यामध्ये साधारण 13 छावणी मंडळ आहे. किती आहे? 13 छावणी मंडळ आहे. लक्षात असू द्या. त्यानंतर आपल्या भारतात जर विचार केला, आपल्या भारतात सर्वात मोठं कॅन्टोन्मेंट बोर्ड किंवा भारतातील सर्वात मोठं छावणी मंडळ जे आहे, छावणी मंडळ जे आहे ते छावणी मंडळ आहे, त्याचं नाव मेरठ, जे की उत्तर प्रदेशला आहे. कुठे? मेरठ, उत्तर प्रदेशला आहे. तुम्हाला माहित पाहिजे. त्याच्यानंतर साधारण जर बघितलं 2006ला परत याच्यामध्ये पुनर्रचना केली, परत याच्यामध्ये बदल केला आणि 2006च्या पुनर्रचनेवरून त्या ठिकाणी छावणी मंडळाची संख्या वाढवण्याचा निर्देश पण केला. लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्राकडे, आपल्या महाराष्ट्रात जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये छावणी मंडळ कोठे कोठे आहे आपण मी तुम्हाला एका सारांशामध्ये सांगतो, लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं, कामठी नागपूर तिथे एक छावणी मंडळ आहे. त्याच्यानंतर संभाजीनगरला एक आहे दोन, त्याच्यानंतर भिंगार एक आहे अहिल्यानगरला, 4 नंबरचं आपलं देवळाली कॅम्पचं एक, 4 3 4 झाले आणि पुण्यामध्ये 3 आहे. पुण्यामध्ये किती आहे? 3 आहे. देहू रोडला आहे एक, देहू रोडला एक, तळेगावला आणि एक पुण्याचं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये छावणी मंडळाचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये छावणी मंडळ किती आहे? तर त्याचं उत्तर 7 मिळतं. किती मिळतं? 7 मिळतं. मग तुम्हाला हा प्रश्न कसा येणार? हा प्रश्न येणार, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी छावणी मंडळ नाही? काय येणार? नाही येणार. तेव्हा तुम्हाला फसवण्यासाठी मुंबई देऊ शकतात, दुसरं अदर डिस्ट्रिक्ट देऊ शकतात, हे तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर छावणी मंडळमध्ये निवडणूक सुद्धा होते. ही छावणी मंडळमध्ये निवडणुकीमध्ये उभे कोण राहू शकतं? छावणी मंडळमध्ये निवडणूक घेण्याची जबाबदारी सुद्धा ते कॅन्टोन्मेंट बोर्डचे अधिकारी असतात. त्यांच्या अंतर्गत ते निवडणुका घेतात. त्या निवडणुकीमध्ये उमेदवार हे सुद्धा त्या ठिकाणी डिफेन्स मेंबरच पाहिजे. कोण पाहिजे? डिफेन्स मेंबरच पाहिजे. मित्रांनो, लक्षात असू द्या, छावणी मंडळाबद्दल जर काही आलं, या मुद्द्याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न येणार नाही. मित्रांनो, मी त्याला अटॅच दुसरा मुद्दा घेतो बँकिंगचा. कोणता मुद्दा घेतोय? बँकिंगचा. मित्रांनो, लक्षात असू द्या, आपल्या भारतामध्ये साधारण ज्यावेळेस बंगालचा पहिला गव्हर्नर वॉरन हेस्टिंग होता, वॉरन हेस्टिंगने सरळ सरळ सांगून दिलं होतं की आपल्या भारतामध्ये एक मध्यवर्ती बँक पाहिजे, म्हणजे मिडल बँकर्स पाहिजे. कोणती बँक पाहिजे? मिडल बँकर पाहिजे. मित्रांनो, लक्षात असू द्या, बँक हा शब्द बँकस या लॅटिन शब्दापासून तयार झालाय. काय? बँक हा शब्द बँकस या लॅटिन शब्दापासून तयार झालाय. मग तेव्हा त्यांनी एक संकल्पना मांडली, त्यांनी तेव्हा एक छोटीशी संकल्पना मांडली, त्याच्या सांगितलं भारतामध्ये मध्यवर्ती बँक पाहिजे अशी शिफारस त्याने केली. त्याच्यानंतर पुढे 1772ला आपल्या भारतामध्ये पहिली, जगामध्ये पहिली बँक स्थापन झाली. त्या बँकेचं नाव आहे बँक ऑफ हिंदुस्तान. कोणती बँक स्थापन झाली? बँक ऑफ हिंदुस्तान जगामध्ये पहिली बँक स्थापन झाली मित्रांनो. त्याच्यानंतर कालांतराने 1823 असेल, 1840 असेल, 1843 असेल, तिघी प्रेसिडेन्सी, प्रेसिडेन्सी म्हणजे इलाखा, प्रेसिडेन्सी म्हणजे काय? इलाखा. म्हणजे बंगाल प्रांत असेल, बंगाल प्रांताची एक बँक, त्याच्यानंतर बॉम्बे प्रांत असेल, बॉम्बे प्रांताची एक बँक. त्याच्यानंतर साधारण जर बघितलं तर 1843ला तिसरी बँक जर बघितली तर मद्रास प्रांताची एक बँक. अशा तिघी बँका मिळून एकत्र आल्या. त्यापुढे साधारण 1921ला एकत्र आल्या. मग तिघी एकत्र आल्या ना, त्याला इम्पिरियल बँक नाव पडलं. काय बँक पडलं? इम्पिरियल नाव बँक पडलं. त्याच्या मागचा थोडा एक मुद्दा सांगतो तुम्हाला. जगामध्ये जर बघितली पहिली बँक बँक ऑफ हिंदुस्तान, पण जगामध्ये अशी पहिली बँक झाली ज्या बँकेला नोटा छापण्याचा अधिकार मिळाला. कोणता? नोटा छापण्याचा अधिकार मिळाला. त्या बँकेचं नाव आहे बँक ऑफ बेंगॉल. काय नाव आहे? Bank of Bengal. जगामध्ये पहिली बँक जिला नोटा छापण्याचा अधिकार मिळाला. कोणती बँक आहे? Bank of Bengal. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो. पंजाबमध्ये एक बँक स्थापन झाली ती मध्ये, तिचं नाव झाम आहे. झाम पंजाबमध्ये, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर मी पुढे जातो मित्रांनो, मी पुढे जातो. 1921ला तिघी बँका एकत्र आल्या आणि इम्पिरियल नावाची बँक सोबत स्थापन झाल्या. आणि पुढे चालून जर बघितलं, एक विल्टर यंग नावाची व्यक्ती होती. कोण होती? विल्टर यंग नावाची व्यक्ती होती. त्यांनी आरबीआय स्थापन करावा अशी त्याची समिती स्थापन. तुम्हाला प्रश्न येणार, आरबीआय बँक स्थापन करण्यासाठी कोणा समिती होती? विल्टर यंग. कोणती समिती? विल्टर यंग. मग यांनी एक कोड तयार केला, एक कायदा तयार केला, एक ऍक्ट तयार केला. त्या ऍक्टला नाव दिलं आरबीआय ऍक्ट 1940चा. तुम्ही चुकणार परीक्षा, मला माहिती आहे. तर तुम्ही 1935 उत्तर करणार. काय उत्तर करणार? 1935. पण आरबीआय कायदा कधीचा रे? 1934चा आहे. कधीचा आहे? 1934चा आहे. विल्टर यंग यांनी समिती स्थापन झाली आणि आपल्या तेव्हा भारत नाही बोलायला, ब्रिटिश भारत बोला, कारण भारत 1947 स्वतंत्र झाला. मग त्या काळामध्ये जर बघितलं तर साधारण जर बघितलं तर आरबीआय स्थापन करण्याची या ठिकाणी एक चाहूल लागली. काय लागली? चाहूल लागली. आणि आरबीआय स्थापन झाली मित्रांनो 1 एप्रिल 1935 ला. कधी स्थापन झाली आरबीआय? 1 एप्रिल 1935 ला. ज्यावेळेस आरबीआय स्थापन झाली त्यावेळेस आरबीआयचं मुख्यालय हेडक्वार्टर कलकत्त्याला होतं. कुठं होतं? कलकत्त्याला होतं. पण साधारण 2 वर्षानंतर म्हणजे 1937 पासून आरबीआयचं मुख्यालय मुंबईला आलं. पुढे आले मुंबईला. हा प्रश्न खूप IMP बरं का. आरबीआय जेव्हा स्थापन झालं आरबीआयचं मुख्यालय कुठं होतं? कलकत्त्याला. आणि आरबीआयचं मुख्यालय मुंबई कधीपासून झालं? 1937 पासून. मग आरबीआय स्थापन झाली. आरबीआय स्थापन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यावेळेस भारत स्वतंत्र झाला नव्हता, पाकिस्तान पण स्वतंत्र झाला नव्हता. आणि आपल्यासोबत एक ब्रह्मा नावाचा, आपण त्याला म्यानमार बोलतो किंवा त्याला ब्रह्मदेश पण बोलतात. काय बोलतात? ब्रह्मदेश पण बोलतात. या तिघी बँकांची एकच बँक होती, ती म्हणजे कोणती? आरबीआय. कोणती बँक होती? आरबीआय. पुढे चालून 1935च्या कायद्यानंतर ब्रह्मदेश भारतापासून कसा झाला रे? वेगळा झाला, बरोबर. आणि पुढे चालून 14 ऑगस्ट 1946 ला पाकिस्तान स्वतंत्र झाला, म्हणजे ब्रह्मदेशची स्वतंत्र बँक, त्याच्यानंतर पाकिस्तानची स्वतंत्र बँक झाली. आणि 15 ऑगस्ट 47 ला भारत स्वतंत्र झाला, म्हणून आपली सुद्धा कशी बँक झाली? स्वतंत्र बँक. जर असा प्रश्न विचारला की आरबीआय स्थापन झाली त्यावेळेस आरबीआयचे कार्यक्षेत्र किती देशांसोबत होते? तीन. पहिला देश कोणता? पाकिस्तान. दुसरा कोणता? ब्रह्मदेश. ब्रह्मदेशला काय म्हणतात? म्यानमार बोलतात. त्याची राजधानी नेपितो आहे. काय आहे? नेपिता. जो रत्नागिरीला थिबांचा राजवाडा आहे ना, तोच प्रश्न आहे, बरोबर. त्याच्यानंतर तो झाल्यानंतर 47ला आपला भारत देश स्वतंत्र झाला, लक्षात असू द्या मित्रांनो. मग आरबीआयचे पहिले गव्हर्नर कोण झाले? आरबीआयचे पहिले गव्हर्नर सर अर्कनल स्मिथ झाले. कोण झाले? सर अर्कनल स्मिथ झाले. त्यात सर्वात जास्त काळ बेनेगल रामाराव होते, जवळजवळ 11 वर्ष होते. आणि पहिले भारतीय विचारलं तर त्याचं उत्तर आपल्याला CD Deshmukh मिळतं. काय? CD Deshmukh, Chintamanrao Deshmukh असं त्यांचं नाव आहे. त्यांचा जन्म दापोलीला झालेला आहे, म्हणजे आताच्या रत्नागिरीला. कुठे झालाय? रत्नागिरीला. आणि त्यांचं नाव चर्च गेट, आपलं जे लोकल स्टेशन आहे, पश्चिम रेल्वेचं मुख्यालय जे आहे, तर त्याला सुद्धा त्यांचं नाव दिलंय चर्च गेटला CD Deshmukh असं नाव दिलंय त्यांचं, बरोबर. त्यांच्या पत्नी सुद्धा होत्या, त्यांच्या पत्नीचं नाव तर दुर्गाबाई देशमुख होतं. काय होतं? दुर्गाबाई देशमुख. जेव्हा आपल्या भारतीय संविधानामध्ये 15 महिला सदस्य होत्या, हा पण प्रश्न तुमचा कव्हर करून दिला बघा. भारतीय संविधानात किती महिला सदस्य होत्या? 15 महिला सदस्य होत्या. या 15 महिला सदस्यांमध्ये एक होत्या दुर्गाबाई देशमुख, या मद्रास प्रांताच्या होत्या. काय होता? मद्रास प्रांताच्या होत्या. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. मग पुढे काय झालं? आरबीआयचे पहिले भारतीय गव्हर्नर झाले. आणि सर्वात महत्वाचं सांगतो, आरबीआयचे पहिले भारतीय गव्हर्नर झाले, त्यांच्या काळामध्ये आरबीआयचे